चला, चित्त थरारक असा हा पालखी नृत्य स्पर्धा. पहिला संघ श्री नागेश्वर नागवेकरवाडी. दिमाखामध्ये सर्व संघ, सर्व कलाकार सर्वप्रथम मनोरा रचताना दोन कलाकार, दोन्ही कलाकारांनी पालखी आपल्या मस्तकावर घेतलेली आहे, खांद्यावर घेतलेली आहे आणि आपल्या हातामध्ये पाहूया कदाचित डबल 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 के. आहा, ढालाच्या ढोलाच्या तालावर ते जबरदस्त. रसिको, आवाज एकदम नादमंत्र. पाय बघा, पाय बघा रसिको, या ढोलकरांचे पाय बघा, त्यांची बॉडी बघा, शरीर वृष्टी बघा आणि ढोलाचा आवाज बघा. अतिशय जबरदस्त
अप्रतिम मित्रांनो, या स्पर्धेतील पहिला संघ, सगळ्याच रसिक प्रेक्षकांची मनं वेधून घेणारा संघ नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी. अप्रतिम अशा प्रकारची वेशभूषा, सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी नृत्य.
सूर मारलेला आहे. आता खऱ्या अर्थाने स्पर्धा संघर्ष पेटला जाणार आहे. प्रत्येक क्षणाला बघा, त्यांची बॉडी लँग्वेज बघा, त्यांचे वाजवण्याचा ताल बघा, सनई, सूर, झांज आणि महाराष्ट्राची भगवी पताका त्या ढोलाच्या आवाजावर या ठिकाणी आपली चाल मारताना नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी संघ. सनईचा सूर प्रत्येक संघाचं एक वैशिष्ट्य आहे. त्यांची स्थानिक आवाज, त्यांचे स्थानिक सूर, संस्कृती आपल्याला पाहायला मिळते त्या सनई आणि सूरमधून. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी पालखीचा संपूर्ण भार आपल्या खांद्यावर घेऊन पूर्णपणे पालखी एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे पूर्णपणे हलवून त्या ढोलाच्या तालावर नाचवले. पुन्हा एकदा दोन कलाकार दोन्ही बाजूला पालखीचा पूर्ण भार आपल्या मनगटांवरती घेतलेला आहे आणि अशी वेगवान चाल या ठिकाणी पूर्ण केलेली आहे.
खरं तर आतमध्ये आपण जोड्या पाहतोय, 12 खेळाडू आतमध्ये आहेत आणि प्रत्येक जण प्रत्येक चालीवरती वेगवेगळे येत आहेत आणि हा रत्नागिरीचा संघ आहे आणि एक सुंदर मनोरा, अप्रतिम कदम सर, सुंदर असं या ठिकाणी दिसणारं चित्र. वाव,
नागेश्वर नागवेकरवाडी या नावाने शोभणारा पुन्हा एकदा आपल्या विश्वाचा पालनहार, संपूर्ण भार आपल्या मस्तकावर घेणारा एकदा कलाकार आणि सर्व पुन्हा एकदा दोन कलाकारांनी दोन्ही बाजूला आपल्या मस्तकावर घेतलेला पालखीचा भार. पुन्हा एकदा तीन कलाकारांनी एक कमरेमध्ये, एक खांद्यावर आणि मस्तकावरती पालखी, इतका अवघड प्रकार या ठिकाणी पूर्ण केला.
अतिशय मित्रांनो कठीण असा हा प्रकार आहे बा. एखादा मध्यमवर्गीय असणारा खेळाडू दोघांना आपल्या खांद्यावरती पायावरती घेऊन सुंदर अशा प्रकारचं पदलायचं करत पालखी नृत्य दाखवतो. पुन्हा एकदा या दोन खेळाडूंच्या समवेत असलेला हा पालखी नृत्याचा थरार. आता पाहूया पुढची चाल.
पुन्हा एकदा या ठिकाणी मानवी मनोरा रचला जातोय. दोन कलाकार खालती डोपरावरती आहेत आणि त्यांच्यावरती तिसरा कलाकार आणि तिसऱ्या कलाकाराच्या मस्तकावरती पालखीचा संपूर्ण भार आणि सर्व बाजूने इथे सर्व कलाकार श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी आणि हे सर्व त्या ढोलाच्या आवाजावर, ताशाच्या साथीवर, झांजाच्या आवाजावर, तालबद्ध आवाजामध्ये जबरदस्त जबरदस्त ढोलकरी अतिशय रंगदार, एनर्जेटिक हा आणि उत्साही आपल्याला इथे पाहायला मिळते. पुन्हा एकदा ढोलचा आवाज बदलला, वेगळा आवाज, एक दिमाखामध्ये सर्वांना आवडणारा आवाज, सर्वांना आवडणारी चाल या ठिकाणी मारताना नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी संघ.
तर या संघानं आल्यापासूनच या ठिकाणी रसिक प्रेक्षकांचं जे लक्ष वेधलेलं आहे ते वेगळ्या या ठिकाणी प्रवेशानं आणि या ठिकाणी दाखवत असलेल्या नृत्याच्या आविष्कारानं एक पडलं तर पाहिलं तर एक जबरदस्त अशा प्रकारची एनर्जी, कुठे मध्ये कोणत्या प्रकारचा व्यत्यय नाही, कोणी खेळाडू त्या ठिकाणी मध्ये थांबत नाही. असं असताना त्यांचा जो समन्वय आहे तो उत्तम अशा प्रकारे या चार ढोलांचा समन्वय, त्याला साथ देणारा जो ताशावादन करणारा आमचा छोटासा कलाकार, सनई वादक, एवढे ज्येष्ठ आहेत मित्रांनो, या कलेतील माहितगार आहेत, या कलेतील दर्जी अशा प्रकारचे हे लोक आहेत. आणि असे सनई वादन करणारे आमचे ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ कलाकार, त्यांच्या निमित्ताने एकदा जोरदार टाळ्या वाजवण्यात हरकत नाही. सुंदर की यांच्या सनईनं एक वेगळा नाद या पालखी नृत्याला त्या ठिकाणी येतो आणि सुंदर अशा प्रकारचा जयघोष या श्रीदेव गांगोबाच्या या पूजा नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. निमित्त आहे ती जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे यांचं आयोजन. पहिला संघ श्री नागेश्वर नागवेकरवाडी, जिल्हा रत्नागिरी. आहा, एक वेगळ्या प्रकारचा मित्रांनो जयघोष. कधी पालखीला त्या ठिकाणी उसंत किंवा न थांबता पालखी ती अंगा खांद्यावरती ठेवत आहेत. पुन्हा पालखी घेतलेली आहे त्या वेगळ्या चालीसाठी खांद्यावरती मित्रांनो, पण त्याचं पडलं पाहिलं, पायाचा ठेका पहा, वाव वाव जबरदस्त. आणि सुंदर अशा प्रकारचा नृत्याचा आविष्कार या ठिकाणी दाखवत तमाम उपस्थित या प्रेक्षकांची मन या ठिकाणी रिझवण्याचा प्रयत्न करतायत. आणि अशा प्रकारची आपली ही कोकणी संस्कृती पुढे नेण्याचा एक चांगला प्रयत्न श्री नागेश्वर नागवेकरवाडी, जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून. या पथकासाठी आलेलं सुंदर बक्षीस असं आहे केदारलिंग ग्रुप पालखी नृत्य पथक भडकंबा साखरपा या पथकानं या नृत्य पथकासाठी 200 रुपयाचं बक्षीस आपण या ठिकाणी दिलेलं आहात. आपण देखील एक नृत्य पथक आहात, त्यामुळे यातील कला, यातील दर्दी, यातील गर्दी हे आपण समजून घेता आणि म्हणून केदारलिंग पालखी नृत्य पथक भडकंबा आपल्याला आयोजकांच्या वतीनं मनापासून मनापासून धन्यवाद.
पुन्हा एकदा रथ या ठिकाणी सादर केलेला आहे. चार कलाकार, मानवी मनोरा, एक वेगळी चाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी संपूर्ण पालखीचा भार आपल्या हाताच्या मनगटांवरती घेतलेला आहे आणि या ढोलाच्या आवाजावरती एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे दिमाखामध्ये, आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये ही चाल पूर्ण करताना श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी.
सुंदर सुंदर. सगळ्या रसिकांचं देखील कौतुक आहे. 9:45 वाजल्यापासून आपण जसे बसलेले आहात, आता 9:45 वाजले आहेत. आपण अशाच प्रकारचं सहकार्य करतोय.
या ठिकाणी येणारा प्रत्येक संघ
आणि खरं तर व्यासपीठावरील मान्यवर देखील मंडळी आपल्या या प्रोत्साहासाठी मित्रांनो या ठिकाणी उपस्थित आहेत. तमाम सर्व या व्यासपीठावरील मान्यवरांचं कौतुक आहे. खरं तर ही कलेचा आस्वाद घेत असताना कलाकाराला आर्थिक रूपाने, शाबासकीच्या रूपाने आपण जी साथ देत आहात, आपल्याला मनापासून मनापासून धन्यवाद. खूप सुंदर अशा प्रकारचा साज, खूप सुंदर अशा प्रकारचा राज या नागेश्वर नागवेकरवाडी, जिल्हा रत्नागिरी. चार ढोल, एक ताशा, सनई, सूर, सुंदर अशा प्रकारचं निशाण, निशाणाची ज्या ठिकाणी निवड केलेली आहे, आपली महाराष्ट्राची संस्कृती आणि खऱ्या अर्थानं मंदिरावरचे कळस आणि आपल्या दारासमोरील तुळस, ज्या राजाने अशा प्रकारची आबादी घातली त्या माझ्या जाणत्या राजाचा अशा प्रकारचं द्योतक घेऊन आपण निशाण नाचवत आहे. आपलं देखील खूप कौतुक आहे. खूप सुंदर. पुन्हा एकदा
हॅलो,
पुन्हा एकदा आगळा आणि वेगळा कदम सर मनोरा.
होय, दोन्ही बाजूला दोन रथ, डबल एक डबल डबल आणि त्याच्यावरती डबल एक मागच्या बाजूला संपूर्ण भार. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी
हॅलो, रस्त्यावरती कोणत्याही गाडीला व्यत्यय येणार नाही. दोन्ही वाहन चालक आपण याची नोंद घ्या. रस्त्यावरती जे प्रेक्षक उभे आहेत कृपया आपण आपली जबाबदारी घ्यायची. कृपया आपण थोडंसं इकडे खाली या, हवी तेवढी जागा आहे बा, कृपया आपण सहकार्य करा. या रंगा खेळामध्ये कुठे कोणत्या प्रकारचं काही होता कामा नये, आपण प्रत्येकाने काळजी घेऊया.
पुन्हा एकदा पालखीचा संपूर्ण भार आपल्या मस्तकावरती घेतलेला आहे. दोन बाजूला दोन कलाकार आणि इतर दोन चार कलाकार एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे एकाड एक एकाड एक अशा प्रकारे या ठिकाणी चाल मारली जाते. श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी, तेही पूर्ण यशस्वी. सर्व पंच आपल्या चालीवरती लक्ष देऊ नये. प्रत्येक चाल मारत असताना तिचा अर्थ या रसिकांपर्यंत, या प्रेक्षकांपर्यंत पोहोचला पाहिजे. यानंतर दुसरा संघ महालक्ष्मी काजरघाटी या संघाला विनंती.
की आपण तयारीला लागायचंय, आपण या प्रवेशद्वाराकडे यायचंय. महालक्ष्मी काजरघाटी या संघाला विनंती आहे. चालू असलेला संघ नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी अतिशय दिमाखामध्ये पुन्हा रसिको ढोल ढोल बघा, ढोलकरांचे पाय बघा, आवाज बघा, काठी बघा, ताल बघा, सूर बघा, शिस्त बघा.
वा वा, हा जबरदस्त, सगळ्यांच्या आवडीचा ठेका. शाबास. सगळीकडे या ठिकाणी
आहा, थोडीशी सर, थोडीशी गरब्याची धून आपल्याला इथं जाणवते.
निश्चित निश्चित, कारण ज्या प्रकारे युग बदलतंय, युग डिजिटल बनतंय आणि अशा या पालखी नृत्यामध्ये देखील असाच आविष्कार पाहायला मिळतोय. सुंदर, जबरदस्त मित्रांनो. ढोल वादन करणारा जे चार कलाकार आहेत त्यांना एक दाद द्यायला पाहिजे आणि जे मध्येच ताशा घेणार आहे की या ताशाच्या चालीवरती संपूर्ण ढोल पथक आपल्या त्या ठिकाणी नृत्याविष्कार करताना या ठिकाणी सादर होतोय.
सर, याचं खूप असं वैशिष्ट्य आहे. तर या संघाचा ताशा जो आहे ना, त्या ताशाला ताशा वाजवायचा आहे. त्याचबरोबर डावीकडचे दोन ढोलवाले, उजवीकडचे दोन ढोलवाले, सनई सूर या सगळ्यांना बरोबर घेऊन आणि 12 कलाकार 6 जोड्याला घेऊन ताशा वाजवायचा असतो. ही खरी कसरत या ठिकाणी पाहायला मिळते आणि या संघाचं हे वैशिष्ट्य आहे.
आणि म्हणून तर मित्रांनो प्रत्येक स्पर्धेमध्ये उत्कृष्ट ताशा वादन, सुंदर अशा प्रकारचा निशाणा नाचवणे आणि झांज वादन एक वेगळा अशा प्रकारचं वैयक्तिक बक्षीस असतं. या संघातला जो आमचा ताशाचा वाजवणारा वाद्य कलाकार आहे त्याचा फार कौतुक आहे. छोट्या म्हणजे मध्यम शरीरयष्टी असली तरी मात्र त्या ताशातील कलेचा एक मातब्बर अशा प्रकारचा तो कलाकार या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्या कलाकाराचं कौतुक आहे. वा, या कलाकाराच्याच चालीवरती या ठिकाणी पालखी नृत्य होत आहे ते नागेश्वर नागवेकरवाडी, जिल्हा रत्नागिरी. जबरदस्त. ज्या या पालखी नृत्य स्पर्धा अशा प्रकारच्या कोकणामध्ये आयोजित करत असताना आणि खरं तर या स्पर्धेच्या निमित्तानं प्रत्येक ठिकाणी देखील सुंदर अशा प्रकारचं उत्कृष्ट बक्षीस असतं. ते म्हणजे उत्कृष्ट ढोल वादन, उत्कृष्ट ताशा वादन, उत्कृष्ट निशाणा नाचवणे, उत्कृष्ट झांज वादन आणि उत्कृष्ट सनई वादन अशी वैयक्तिक बक्षिसं मित्रांनो मंडळाच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला. ढोल आता हळूहळू अंतिम क्षणाकडे चाललेला आहे. पाहूया दोन कलाकारांनी एकाच बाजूला उभं राहून एकाच बाजूला हे करून ही पूर्णपणे पालखी आपल्या हाताने पूर्णपणे फिरवली जाते ढोलाच्या आवाजावरती. आणि हा संघ ज्याप्रमाणे अंतिम क्षणाकडे वळेल त्यावेळी हळूहळू हा जोरदार आणि ताकदवर होणारा हा संघ.
पुन्हा एकदा दोन कलाकार, पुन्हा एकदा वेगवान अशी चाल या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. ढोलाचा आवाज या ठिकाणी बदलतोय, पूर्णपणे एनर्जेटिक. ढोलाच्या आवाजावर त्या तालावरती पाय थिरकताना नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी या संघाचं, या संघाने
कदम सर, ही एक चाल वेगळी आहे बा. आपण प्रत्येक संघामध्ये पाहतोय की या प्रकारे दोघांची जोडी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी पालखी नाचवते त्यातील हा एक वेगळा प्रकार. पुन्हा एकदा वेगळ्या प्रयत्नामध्ये वेगळ्या मनोरा करण्याच्या तयारीमध्ये डबल एक का दोन्ही बाजूला हात उंच.
हात पालखीच्या खांद्याला स्पर्श न करता, अरे तोही यशस्वी.
वाव,
बघा ना दोघांचे पाय किती तालावर सर्व असतायत.
खूप सर, खूप सुंदर, क्या बात आहे, सुंदर सुंदर, मस्तच. आणि अशा प्रकारची एक वेगळी चाल. कदम सर मगापासून आपल्याला या ठिकाणी सांगतात की ज्या वेळेला अशा प्रकारच्या स्पर्धा संपन्न होत असतात त्याला काही वेगळे नियम आहेत, त्याला काही बंधन आहेत. जवळजवळ आपण या ठिकाणी 44 चाली म्हणतो, परंतु प्रत्येक संघ आपापल्या परीने जवळजवळ 60 असो म्हणा किंवा 70 अशा चाली मारण्याचा प्रयत्न असतो. परीक्षक आपल्याला या चालीनंतर आपल्यापर्यंत पोहोचवतीलच, मात्र या ठिकाणी दाद द्यायला पाहिजे ती या कलाकारांसाठी.
पुन्हा एकदा चार कलाकारांनी चार बाजूला डबल एक्के घेऊन या ढोलाच्या तालावरती आपले पाय थिरकताना श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी.
वाव, सगळा संघ त्या ठिकाणी जातोय.
अंतिम
कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी व्यत्यय नाही, माहित आहे त्याला पालखीचा खूप जमीन लागला तर संघ बाद होऊ शकतो.
रसिको दिल थांब कर बैठिये. काही क्षणामध्ये, शेवटच्या क्षणामध्ये हा संघ वेगवान होणार आहे. मी सांगेन तुम्हाला यांची एनर्जी कशा प्रकारे वाढते आणि शेवटचा अंतिम कशा प्रकारे स्वर लावून सूर काढून हा संघ आपली कला सादर करतोय. पुन्हा एकदा एक कलाकार आपल्या पायाखाली स्टीलची परात आहे, स्टीलच्या परातीवर हाताने स्पर्श न करता उभं राहिलेले आहे, फक्त परातीवर. रसिको, मस्तकावरती पालखी आहे, आपला गांगोबा आहे आणि ही यशस्वी चाल या ठिकाणी पूर्ण केली श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी या संघाने.
खरं तर मित्रांनो, ज्या वेळेला अशा प्रकारचं पद्धतीचं दाखवायचं असतं म्हणजे त्या परातीवर नाचवणं असेल, खेळावरती नाचवणं असेल, एक वेगळ्या प्रकारची मित्रांनो कला आहे, जणू काही दैवी संचार त्यावेळी त्यांच्यामध्ये असतो आणि अशाच प्रकारचा प्रत्यय या ठिकाणी पाहायला मिळतो. पुन्हा एकदा एक वेगळ्या रूपामध्ये आणि वेगळ्या अशा प्रकारच्या चालीमध्ये नागेश्वर नागेवरवाडी जिल्हा रत्नागिरी. आणि खरं तर खूप सुंदर अशा प्रकारचा साज, खूप सुंदर अशा प्रकारचा या पालखी नृत्याचा साज या नागेश्वर नागवेकर वाडीचा या ठिकाणी पाहायला मिळतो. तमाम प्रेक्षक देखील मित्रांनो उत्कंठतेने हा सामना पाहतात, उत्कंठतेने अशा प्रकारचे नृत्यपथक पाहतात, प्रत्येकाच्या या ठिकाणी कलेला दाद देत आहेत. आणि खरं तर या करंबेळे गावची हीच मित्रांनो या ठिकाणी प्रथा आहे, करंबेळे गावची हीच परंपरा आहे. आलेल्यांचं स्वागत करणं, कलाकाराला प्रोत्साहन देणं आणि आपल्या श्रीदेव गांगोबाचा झेंडा लावणं, अशाच प्रकारचं द्योतक या गावचं आहे. छोटंसं असलेलं गाव तरी देखील मित्रांनो ही संस्कृती जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतं आणि म्हणून प्रत्येक वर्षी मित्रांनो स्पर्धा संयोजित करणं ही काही साधी गोष्ट नाही.
शेवटचे 5 मिनिट, नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी, शेवटचे 5 मिनिट.
लास्ट 5 मिनिट्स.
आता संघ वेगवान होणार आहे. शेवटचे 5 मिनिट आपली संपूर्ण कला, आपली संपूर्ण ताकद या ठिकाणी सादर करणार आहे.
ए शाबास, एक वेगळी चाल, नमन रूपातील वेगळी चाल, नमन रूपामध्ये सुरेश दांडेकर.
पहिले नमन.
अशाच पद्धतीवरती या ठिकाणी ठेका धरला होता, कारण ती देखील चाल एक वेगळ्या प्रकारची मोजली जाते, त्यांची एक चाल वाढते, एक गुण वाढतो आणि तशाच प्रकारचा त्यांनी त्या ठिकाणी दिखावा दाखवलेला आहे.
पुन्हा या ठिकाणी मानवी मनोरा, या ठिकाणी 2 कलाकार खालती, त्याच्यावरती आणखी एक, त्याच्यावरती आणखी एक, 4. बाप रे,
खरंच मानलं पाहिजे, मानवी मनोरथ तयार झालं की बाकीचे सगळे जे खेळाडू असतात ते आपापली जागा घेतात, एक वेगळं रूप पाहायला मिळतं.
जागा घेतात. वेगळं रूप या ठिकाणी पाहायला मिळतं. बरोबर आहे सर. आणि ती चाल, तो मानवी मनोरा यशस्वी पूर्ण केलेला आहे या संघाने. शेवटची 4 मिनिटं, नागेश्वर नागवेकरवाडी, शेवटची 4 मिनिटं.
चला, आपापल्या भात्यातील वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य विस्ताराचे जे काही संच असतील ते या शेवटच्या मिनिटामध्ये पाहायला मिळतात.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, ढोल आता वेगवान होणार. त्यांचे पाय बघा, जबरदस्त असा हा ढोल वादक नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी. जोशपूर्ण एक बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे, उजवीकडे उजवीकडे डावीकडे. पुन्हा एकदा
खरं तर मित्रांनो, आज या तालुक्यामध्ये आवाज निरंतर या करंबेळे गावचा निमित्त आहे तर जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा आणि खऱ्या अर्थानं हा नागेश्वर नागेश्वरीचा खेळ आज वास्तवतो या करंबेळे गावामध्ये.
महालक्ष्मी काजरघाटी संघ आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय. महालक्ष्मी काजरघाटी संघ आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय.
मला कल्पना आहे की आपल्या देखील कल्पना आहे की मित्रांनो, संगमेश्वर एक जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यातील एक आगळं वेगळं अशा प्रकारचा तालुका आहे.
शेवटची 3 मिनिटं, शेवटची 3 मिनिटं. नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी आपल्यासाठी शेवटची 3 मिनिटं.
चला, इन मे 3, शेवटच्या 3 मिनिटांचाच खेळ बाकी
पुन्हा एकदा ढोलचा आवाज बदलला, नवीन सूर, नवीन ताल, नवीन लय या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय. आहा, काय एनर्जी असेल बघा सर. ते ढोलवाले किती वाजवत आहेत, एकाग्र होऊन या ठिकाणी ढोल वाजवत आहेत.
आणि त्यालाच मित्रांनो साथ देतात ते आमचे नृत्य विस्तार करणारे हे कलाकार. अप्रतिम जबरदस्त, दोघांच्या पायाचा ठेका बघा. हे असं असतं मित्रांनो पालखी नृत्य. प्रत्येकाला वाटतंय की त्या आतमध्ये जाऊन नाचावं, मात्र मित्रांनो यासाठी मेहनत असते आणि यांच्या मेहनतीला अशा माध्यमातून फळ मिळत असतं. एक सुंदर मित्रांनो समन्वय आहे तो ढोलांचा, तो ताशांचा.
आहा, वा वा, जबरदस्त रसिका चाल जर आपल्याला आवडली असेल तर जोरदार टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करूया.
वा वा.
श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी.
आणि खरं तर त्यांना माहित आहे की पालखीचा कोणताही भाग जर का जमिनीवर टेकला तर तो संघ बाद होतो. मात्र असं असताना देखील
शेवटचे 2 मिनिट. श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी आपल्यासाठी शेवटचे 2 मिनिट.
वा, शेवटच्या 2 मिनिटांची या ठिकाणी अवस्था शिल्लक असताना या नृत्य आविष्कारातील एक वेगळा थरार.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, ढोलाच्या तालावर जबरदस्त एक वेगळा डेगा पाय थिरकताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी.
खरं तर रसिकांना आवडणारी एकच चाल असते, मात्र या ठिकाणी एकच चाल मारून उपयोगाची नसते, त्यांना माहिती आहे. नाहीतर एका चालीमध्ये किती वेळ नाचू शकतात, मात्र अनेक चाली मारायच्या असतात, त्यांना गुण घ्यायचे असतात आणि एक वेगळ्या प्रकारचा पथनृत्य दाखवून आपल्या या संघाचा झेंडा त्या ठिकाणी उडवण्याचा प्रयत्न आहे तो नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी. वा, जबरदस्त.
पुन्हा एकदा दोन्ही बाजूला दोन दोन कलाकारांनी आपली महाराष्ट्राची भगवी पताके घेऊन या ठिकाणी चाल मारलेली आहे.
शाबास शाबास. त्यांचे नृत्य दिग्दर्शन करणारे त्यांचे
शेवटचे 1 मिनिट, नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी आपल्यासाठी आपली कला सादर करण्यासाठी शेवटचं 1 मिनिट, शेवटचं 1 मिनिट.
खूप छान संयोजन आहे मित्रांनो. ज्या प्रकारे कबड्डीमध्ये आपण शेवटची 5 मिनिटं घोषित करतो, तशाच प्रकारचे एक वेगळं रूप या ठिकाणी या स्पर्धेतील शेवटच्या 5 मिनिटाचं, की जेणेकरून त्या संघातील खेळाडूंना आपल्यातील अधिक दाखवता यावं.
पूर्णपणे जोशपूर्ण ढोलाच्या तालावरती चार कलाकारांसह या ठिकाणी आपली कला सादर करताना लयबद्ध, शिस्तबद्ध, तालबद्ध प्रत्येक चाल परिपूर्ण केले या संघाने. अरे वा वा वा, नवीन नवीन चाल अहे थरारक या ठिकाणी पाहायला मिळतोय आपल्याला.
एक वेगळी चाल मित्रांनो, अप्रतिम अप्रतिम. शेवटच्या काही सेकंदाचा खेळ बाकी असताना अशा प्रकारचे एक वेगळ्या प्रकारचा नृत्य आविष्कार. आता तर पाहूया, माझ्याकडे शेवटच्या चालीचा या ठिकाणी संभव असू शकतो. वाव, ही जोडी.
आपला वेळ संपलेला आहे. दिलेले 20 मिनिटं आपण सुंदर अशी कला या ठिकाणी सादर केली. रसिको, जोरदार टाळ्या वाजवूया श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी या संघांचं. पूर्णपणे ताकद, जोश, आनंद, जबरदस्त असा प्रदर्शन या ठिकाणी या संघाने सादर केला आणि आपल्याला दिलेल्या 20 मिनिटांमध्ये आपली कला सादर केली.